तिच्या आगमनानिमित्त भुसावळ शहरामध्ये जे आपण रस्ते बघतायत ते रस्ते पूर्ण खड्डेमय झाले आहेत आणि आम्ही आज भुसावळ शहरामध्ये प्रतियोगिता आयोजित केली होती की जो भुसावळ शहरातला व्यक्ती तो कुठल्याही पक्षाचा असो, तो नहाटा कॉलेजपासनं तर पांडुरंग टाकीजपर्यंत गड्डा चुकून जाईल, आम्ही त्यांना 5001 रुपये बक्षीस ठेवलं होतं. पण काल CO साहेब, प्रांत साहेब या लोकांनी पूर्ण रस्त्याची पाहणी केली असता आज आपल्या इथं नवीन CO 2 दिवसाआधी रुजू झाले आहेत. त्यांच्या मागणीनुसार आम्ही ही जी प्रतियोगिता आहे ती 2 दिवस पुढे ढकलण्यात येत आहे. कारण साहेबांच्या आग्रहा निमित्त आम्ही जी प्रतियोगिता ठेवली होती ती साहेब बोललेत की आम्ही नवीन असल्यामुळे आम्हाला 2 दिवसाचा वेळ मिळावा. त्या 2 दिवसाच्या वेळेमध्ये आम्ही भुसावळ शहराचे जे पॅच रस्त्यावर पॅच लावण्याचे काम आहेत ते सुरू करणार आहेत. तरी साहेबांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आज या ठिकाणी ही प्रतियोगिता आहे ही 2 दिवस पुढे अजून ढकलतो आहे. जर का ही रस्त्यावरचे खड्डे लवकरात लवकर नाही बुजवण्यात आले तर आम्ही आता डायरेक्ट खड्डा आंदोलन करणार आहेत. खड्ड्यात बसून जिथपर्यंत खड्डे बुजण्याचं काम सुरुवात होणार नाही आम्ही तिथपर्यंत खड्ड्यातनं उठणार नाही.
हो, एक लोकमत वृत्तपत्रात एका 8वी कक्षातली जी मुलगी आहे अहिल्यादेवी कन्या विद्यालयामध्ये शिकते, भुसावळ शहराच्या अशा एक प्रश्नाचा विषय केला की खड्डे जे आहे आपल्या भुसावळ शहराचे ते मी गिनीज बुक मध्ये टाकणार आहे असं त्यांनी पंतप्रधानाला पण त्यांनी पत्र लिहिलं त्या मुलीने.
बरोबर.
काय बोलायला याच्यावर?
ह्या सर्व गोष्टी आता जर का लहान आठवीतल्या लहान मुलीला समजतायत तर शहरवाशांना पण नक्कीच समजतायत. आता हालचे बेहाल होत आहेत. ती माऊली, ती ताई, ती 2 वेळा इथं ट्युशनला जात असताना त्या खड्ड्यातनं पडली. देवाच्या कृपेने तिचा कुठं हातपाय फ्रॅक्चर वगैरे झाला नाही. पण असे बरेच केसेस आहे भुसावळमध्ये की ज्या लोकांना इजा पोचली आहे त्या लोकांचे कोणाचे हात फ्रॅक्चर झाले, कोणाचे पाय फ्रॅक्चर झाले आहेत, अशा पद्धतीने लोकांच्या गाड्याचे नुकसान झाले आहेत आणि लोक भुसावळ शहराचे इतके त्रासले आहेत की ते ह्यावेळेस लोकांना बोलून नाही तर कर्तव्यात ते दाखवतील. आता सध्या भुसावळ शहराची स्थिती अशी झाली आहे की एक उदाहरण म्हणून सांगतो, लव्ह मॅरेज केल्यावर मुलीचे असे हाल होतात की ना घरची असते किंवा घाटची असते की त्या मुलीला असं होतं की त्रास पण सहन करावा लागतो आणि आईवडिलांचं घर पण सुटतं. त्याप्रमाणे भुसावळ शहराच्या लोकांची अवस्था झाली आहे. निवडून तर लोकांना दिलं आहे पण ना आता हाक मारू शकतात ना बोंब मारू शकतात. तरी मुलीच्याकडची जरी वेळ निघून गेली असली तर भुसावळ शहरवासियांना ही वेळ पुन्हा येणार आहे. येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये आपण सगळे विचारपूर्वक मतदान करून ही सत्ता भुसावळची बदलली पाहिजे आणि आपल्याला होणारा त्रास यातनं आपण कशी सुटका करू हे आपण स्वतः ठरवायचं आहे. व आपणा सर्वांना गणेश उत्सवानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा सण आपल्याला सर्वांना आनंदमय जावो व भुसावळ शहराची इडापिडा घेऊन जावो अशी सगळ्यांना देवा गणपतीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.